तर नमस्कार मंडळी, झाली तुमची चहा पाणी? बघा आता आमची नेमकी चहा पाणी झालेली आहे आणि इकडं आता मम्मी लागले बघा स्वयंपाकाला. तर हे बघा दाखवतो मला काय करू मम्मी. तर
नमस्कार भावांनो बहिणींनो, काय चालू आहे? झाली का चहा पाणी? आता वाजले पाच सहा. आमची नेमकी चहा पाणी झाली. सगळे येते सहाला. सहाला आले म्हणजे मग चहा पाणी करता येते. आज कशाचा बेत आहे?
कशाचा?
आज आहे डाळबट्टीचा बेत.
डाळ बट्टी.
हा, हे चालू आहे पहा. आता डाळ बनवू राहिले मी. आज बरेच दिवस झाले डाळबट्टी नाही खाल्ली, आज चालली बनवणं.
हम्म
पहा मी डाळबट्टी हे पहा इकडं पहा, थोडी घेतली आहे वेळेस तुरीची डाळ, थोडी तुरीची आणि थोडी मुगाची, दोन्ही मिक्स करून डाळ शिजवली. आता ठे देते त्याला फोडणी, बघून ठेवलं वरती, त्याच्यामध्ये टाकते पहा. हे पहा, हे घेतलेत मी जिरे, तर टाकते जिरे, पहा मोहरी, त्याच्यामध्ये टाकू आपण थोडा लसूण, हिरव्या मिरच्या, टमाटर, इकडे घातलेले लाल तिखट, हळद, परवीन आणि ह्यो एक घरगुती मसाला.
हम्म
हे जातं सगळं टाकून घेतलं. मग याच्यामध्ये आपण डाळ डाळ बट्टीला जाळ डाळ बाटीला डाळ जास्तच लागते बा, तर जास्तच बनवायची आपल्याला.
बघू ना भरून बंदी बंदी बंद बघू ना भरला पाहिजे. काठो काट लगे एकदम. ते पण मंडळी इकडं कोथंबीर कढीपत्ता आणलेला आहे. ते कढीपत्ताच फोडणीला टाकायचा होता आणि कढीपत्ता टाकायचं विसरून गेली मम्मी.
कढीपत्त्याची पण फोडणी द्या, डाळ चांगली बनती. पण मी विसरले आता, हे पा पन्नीतच राहून गेला कढीपत्ता, मला लक्ष नाही राहिलं.
हम्म हम्म
तुम्ही टाका.
हम्म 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 आता समजा तुझी सासू जर असती मा ते म्हणले असते हे शिकवले का तुझ्या बहिण.
आणि कोथिंबीर. सासू ठेवली नाही ना देवानं म्हणायला.
हम्म हम्म
डाळीमध्ये पी मीठ मी शिजताना टाकलं होतं बरं का, नाही तुम्ही म्हणता डाळीत मीठ नाही टाकलं, डाळीत मीठ शि शिजू घातली तेव्हाच टाकलं होतं. आणि आता आपण याचे बा बाटीचे घेऊ राहिले गोळे बनवून सण.
तर याच्यामध्ये मी टाकला ओवा, रवा, थोडा रवा टाकला, ओवा टाकला, थोडं तेल गरम करून टाकलं आणि मस्त तिंबून घेतलं. आणि आता मस्त गोळे बांधून घे, गोळे बनवून घेऊ राहिले. आता या गोळ्याला आपण शिजू घालू. शिजून सनी मग कापून तळायचे, ते पण दाखवते तुम्हाला. आपली मस्त उकळली. इकडं मी कोथिंबीर धुवून बारीक कापून घेतली. आता त्याच्यामध्ये टाकून घेऊ.
हे बघ मंडळी, आता पाणीपुरी आणली बघा मी खायला. मला पाणीपुरी खाऊ वाटली होती, तर या तुम्ही पण पाणीपुरी खायला.
इकडं पाणीपुरी पण चालू आहे मंडळी. इकडे आपल्या डाळ बट्ट्या पण चालू आहेत बनवणं. आता या बट्ट्या ठेवला बघा मम्मी ना शिजायला.
आता टाकलं शिजायला. काही कुकरमध्ये शिजू घातलेत, काही याच्यामध्ये शिजू घातलेत. एकदा शिजून घेते आणि मग तळून घेते.
हम्म.
पहा आता घेतले गोळे शिजून. हे पहा असे मस्त शिजलेत. आता घेऊ राहिले कापून. आता कापायचेत आणि लगेच तळायचे. ह्या पहा अशा तळून घेतल्यात आपल्या बट्ट्या. आता मस्त एक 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 मस्त तळून घेतल्या. आता सगळं तळून घेऊ आणि मग तुम्हाला दाखवू.
हम्म. या मंडळी इकडं गोळे पण काढलेले आहेत, इकडं तळणं चाललंय.
आज आज काय युवराजनं बट्ट्याला मदत केली नाही, नाही तर काय करीत असतो, दरवेळेस बट्ट्या बनवल्या ना मस्त बट्ट्या कापून देतो, बट्ट्या कापून देत असतोय.
हम्म.
पण ह्या बारचीने त्यानं बट्ट्या कापून दिल्या नाही, काहीच मदत केली नाही.
काऊन?
त्याचा काय झालंय, मोबाईल फुटलाय ना त्याचा.
हम्म.
त्याला मोबाईल सुधरून द्याल तर आम्ही अकराशे रुपये लावून मोबाईल सुधरून द्याला. स्वतःच्या अंगाखाली घेऊन झोपला. काय म्हणतो वरतून, मस्त नरम नरम लागू लागला मम्मी ते माझ्या पाठीला. मग आता नरम नरम लागू लागला, काय करावा.
मग
आता ड आता लागलं पत अंगाखाली आल्यामुळं पुन्हा परत जसेल तसं झाला ते.
हम्म.
आता म्हणतो मोबाईल सुधरून द्या,
आता कुठून द्यायचा याला मोबाईल सुधरून?
काय करावं.
चार टाइम खाता येईन, अंगाखाली आला म्हणते नरम लागायलाय, नरम लागायलाय.
काय भाडे.
<laughs>
पहिले त्याच्या कॉलेजचे पैसे भरू भरू कंटाळा आला.
हम्म.
चला झाला आता आपला स्वयंपाक. आता बसायचंय जेवायला. तुम्ही म्हणत असताना आज लगेच सुट्टर घालूनच आहेत, पण आज सुटर घालायचं कारण म्हणजे इतकी थंडी सुटलेली आहे आता इकडं. कालपासून थंडी वाढली पा, रात्रीपासून जास्त. आता झालाय आपला स्वयंपाक, आता चाललंय, आता करायची जेवण.
काय झालं? थंडी सुटलेलीच आहे, जास्तच थंडी सुटली पा रात्रीपासून. चला आता जेवण करताना दाखव.
त्याच्यामुळे मम्मीनं स्वेटर घातलंय, पप्पानं पण घातलंय आणि मी पण स्वेटर घातलंय. पण यो पा याला आमच्या युवाला थंडीच वाजत नाही. कशा असू द्या, कूलर लावून झोपत आहे पुन्हा.
त्याला थंडीमध्ये बी कूलर पाहिजे.
हम्म
चारी काय म्हणतात, हिवाळ्यात कूलर, पावसाळ्यात कूलर, उन्हाळ्यात लागतंयच, पण पाहिजेच कूलर.
उन्हाळ्यात काहीच कूलर ता ता झोप येते नाही, झोपतच नाही तू.
झोपच येत नाही कधी.
हम्म
पहिले त्याला याला लागत होतो कूलर.
हा पहिला नेल पंखा लागत होता, पाहिजेच होता पंखा.
पहिलं लागत होता, आता नाही लागत. मी सवय मोडली त्याला.
आता नाही लागत, मोडली त्याची सवय आता.
<laughs>
म्हशी
तर बघा मंडळी, इकडे सगळं बसलेलं आहे जेवायला. इकडे युवा बसलाय, इकडे मम्मी बसेल आहे, पप्पा पण बसले जेवायला. असं ताटं वाढून घेतले डाळबट्टीचे.
डाळबट्टी सोबत खायला कांदा, लिंबू. डाळबट्टी एकच नंबर बनली.
हा हम्म
या तुम्ही पण खायला.
या मंडळी तुम्ही पण जेवायला. तर बघा मंडळी, इकडं सगळं जेवण झालं, युवा झालंय, मम्मीचं जेवण झालंय, मो जेवण चालतं, मग जसं दमन जेवण आहे मग आपलं. ते हिटलर पण आम्हाला काय म्हणून राहिला,
कशाचं दम्मा चालले, कवाचं जेवण चालले तर झाले तर आमचे, त्याचं चाललंय हळूहळू हळूहळू जेव राहिलाय
तर मग मग जेवण दम्मा नाही ना मग
असं.
मग
राहू दे ना बाळा.
तर मम्मी बोलू राहिली, आवर म्हणते लवकर लवकर. आता जेवण करू ते आवरू, जेवूच राहिलोय ना आता, आवरतो मग आपला लवकर.
डोळे खराब होते.
हम्म
चला झाले आता सगळ्याचे जेवण.
लावू नका,
सगळ्या नक्की कमेंटमध्ये सांगा डाळबट्टी कशी बनली तर. कसं काय तुमच्या इकडे थंडी आहे का नाही ते पण सांगा कमेंटमध्ये.
आमच्या इकडे लय थंडी आहे मंडळी.
आमच्या इकडं कसं काय काय माहिती, अचानकच रात्रीपासून वाढली.
अरे हड हड हड. तर बघा मंडळी, झाले आता आमचे जेवण. जेवण आज झोपायला जायचं पा, पण म्हणलं तसं शेकून जा, थंडी वाजून राहिली थोडंफार शेकतो, मग जायचं घरी झोपायला आता.
आपल्याला एक कमेंट आली होती बा, ताई तुम्हाला खूप आवडते हो पुरणपोळ्या, मला पण लय आवडत्यात.
हम्म
खरं मी दाखवते तुम्हाला पुरणपोळ्या बनवून सनी वर दाखवतो तुम्हाला पुरणपोळ्या बनवून. खरंच आता पुरणपोळ्याचंच रेसिपी दाखवू एक. मला खूप पुरणपोळ्या आवडतात.
आप नाही ना, आपले जेवढे रोज रोज मोठे भेटतो ना आपण, सगळे त्याची कमेंट राहते, पुरणपोळी बनवा, पुरणपोळी बनवा.
ताईची दोनदा आली हो, दोनदा. हा प्रत्येक व्हिडिओला कमेंट करू राहिल्यात त्या, पुरणपोळी बनवा, पुरणपोळी बनवा. नक्की ताई तुम्हाला पुरणपोळी बनवून दाखवते आता.
त्या मंडळी जेवण तर आपले झालेले आहेत. शेकायला जर बसलं तर बंद रात पडलेली, बरं रातभर आपण शेकू शकतो, पण झोपायचं आहे. माझ्या महिला उद्या कामाला जाणं आहे, मला कॉलेजला जाणं आहे, त्याच्यामुळे चला आता आम्ही झोपायला. तुमच्याकडे थंडी कशी आहे नक्की सांगा मंडळी. तर चला बाय बाय.
Bye bye.